नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण शरणागत मुद्रा हे आसन शिकणार आहोत. या आसनाची संपूर्ण माहिती व कृती समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शरणागत मुद्रा या आसनाचे नाव शरणागत मुद्रा असले तरीही हे एक आसनच आहे. आसनाला शरणागत मुद्रा असे म्हणतात कारण या आसनाच्या माध्यमातून परमेश्वराला शरण जाण्याचा भाव ठेवून नम्रतेचे भाव निर्माण करावयाचे आहेत, म्हणून या आसनाला शरणागत मुद्रा असे म्हणतात. हे आसन कसे करावे त्याची प्रत्यक्ष कृती याप्रमाणे आहे. अगोदर आसनपूर्व स्थिती घ्या, म्हणजे कोणत्याही एका ध्यानात्मक आसनात स्थिर बसा, जसे की अर्धपद्मासन, पद्मासन, वज्रासन, स्वस्तिकासन किंवा साधी मांडी. तुम्हाला जे योग्य सोयीचे वाटेल त्या आसनात स्थिर बसा. आता श्वास घेत दोन्ही हात बाजूने डोक्याच्या वर नेऊन हात नमस्कार स्थितीत आणा आणि हात कोपरात सरळ ठेवा, वाकवू नका. आता श्वास सोडत कमरेतून पुढे वाका. कपाळ व हात सरळच जमिनीवर टेकवा. पाठीत वाकू नका, कमरेतून वाका, पाठ सरळ ठेवा आणि कपाळ शरीरापासून जास्तीत जास्त दूर टेकवण्याचा प्रयत्न करा. हात चांगले ताणून घ्या व जमिनीवर टेकवा. तसेच कपाळ पूर्णपणे जमिनीवर टेकवण्याचा प्रयत्न करा. मनामध्ये परमेश्वराला शरण जाण्याचा भाव ठेवून केलेला योगाभ्यास परमेश्वराला अर्पण करायचा आहे, भाव ठेवायचा आहे. आणि आता असेच थोडा वेळ या आसनात स्थिर राहा. संथ श्वसन चालू ठेवा. कपाळ जमिनीला टेकवण्यासाठी बैठक उचलू नका. कपाळ जमिनीला टेकले नाही तरी चालेल, पण बैठक उचलू नका. आसन स्थिती याप्रमाणे सोडावी. आता श्वास घेत घेत सरळ व्हा, हात तसे डोक्यावर घेऊन जा. आता श्वास सोडत दोन्ही हात बाजूने खाली आणा. हे आसन केल्याने शरीरांतर्गत होणारे फायदे याप्रमाणे आहेत. या आसनात शरणागताची भावना निर्माण झाली की नम्रता येते, सृजनशीलतेचा विकास होतो, हृदयावरील ताण कमी होतो, तर मेंदूकडील रक्तपुरवठा सुधारतो, पोटावर दाब येतो व त्याचे चांगले परिणाम होतात आणि पाठीचा कणाही लवचिक होतो. सावधानता, कमरेचा स्पॉन्डिलायसिस असणाऱ्यांनी हे आसन करू नये, तसेच पोटाचे विकार असणाऱ्यांनीही हे आसन करू नये. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.